नमस्कार, मी डॉक्टर शिशिर रुद्राक्षी, पोटविकार आणि मूळव्याध विशेषतज्ञ. अ, तर आज आपण माहिती घेतो ह्या मशीनबद्दल, कारण हे एक नवीन अ, अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचं मशीन आहे. अ, ह्याच्याद्वारे आपण शौचमार्गाची तपासणी करून अ, त्याद्वारे आपण आजाराचं जे परफेक्ट निदान आहे ते आपण करू शकतो. त्याच्यामध्ये मूळव्याध, फिशर, फिस्टुला, भगंदर अशा प्रकारचे जे आजार आहेत त्याचं प्रत्यक्षरित्या आपण अ, ह्यामध्ये जे काही इमेजेस आहेत, फोटोज आहेत ते आपल्याला मिळतात आणि त्यामुळे आजाराची योग्य निदान आणि तपासणी याद्वारे केली जाते आणि त्याचे उपचारही आपण परफेक्ट करू शकतो. पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच अ, हे मशीन आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे आणि अ, ह्याद्वारे पेशंटला रिपोर्ट सुद्धा आपल्याला मिळू शकतो आणि त्याद्वारे आजाराचं निदान देखील आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो.